रिल्ससाठी जाळधूर काढणाऱ्या चार बुलेट पोलिसांच्या ताब्यात. बारामती तालुका पोलिसांची व्हायरल स्टंटबाजी करणाऱ्यांवर कडक कारवाई. बारामतीत सोशल मीडियावर व्हायरल होण्याच्या नादात शहरात दहशतीचे वातावरण निर्माण करणाऱ्या चार बुलेट स्वारांवर बारामती तालुका पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. या तरुणांनी कटफळ पालखी मार्गावरील ब्रिजखाली बुलेटचा मोठा आवाज करत जाळ आणि धूर काढून रेसिंग करत रील्स बनवल्या होत्या. ही धोकादायक व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी याची गंभीर दखल घेतली. या चारही बुलेट मोटरसायकली पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतल्या आहेत. संबंधित चालकांविरुद्ध वाहतूक नियमांचे उल्लंघन, ध्वनी प्रदूषण आणि सार्वजनिक शांतता भंग केल्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ही सर्व वाहने पुढील पंधरा दिवसांसाठी डिटेन करण्यात आली आहेत. पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे स्टंटबाजी करून सार्वजनिक शांतता भंग करू पाहणाऱ्यांना एक कडक संदेश मिळाला आहे. पेन्सिल चौक, एमआयडीसी परिसर या ठिकाणी कोणीही अतिवेगाने मोठ्या आवाजात वाहने चालवणे अथवा इतर प्रकार करून वाहतूक नियमांचे उल्लंघन केलेले मिळून आल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे, त्यावर कठोर कारवाई केली जाईल, असे आवाहन चंद्रशेखर यादव, पोलीस निरीक्षक, बारामती तालुका पोलीस ठाणे यांनी केले आहे.